अखंड आपल्या महाराष्ट्राची कुलमाता आई तुळजाभवानी माता आहे. एवढंच नाही तर ज्यांनी सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं, स्वर्गाहूनही सुंदर, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची कुलमाता आई तुळजाभवानी आहे. या राक्षसरूपी मुघलांना ठार मारण्यासाठी आई तुळजाभवानी प्रत्यक्ष भवानी तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना दिली होती. तर बांधवांनो, महाराष्ट्राची कुलमाता आहे तुळजाभवानी, परंतु बांधवांनो नेपाळचा राजाची कुलमाता आहे तुळजाभवानी. बघा, राजा नेपाळचा आणि त्याची कुलमाता म्हणजेच कुलदैवत ही आई तुळजाभवानी. याचं रहस्य आज आपण व्हिडिओमधून जाणणार आहोत. तर बांधवांनो, नेपाळमध्ये 3 मंदिरे आहेत आई तुळजाभवानीची, त्याचं सुद्धा रहस्य सगळं याच व्हिडिओमधून जाणणार आहोत. बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण नक्की पहा, ऐका, कारण ज्या वेळेला अगदी मनापासून भक्ती करतो आपण आई तुळजाभवानी मातेची, प्रत्येक संकटाला क्षणाचा विलंब न करता धावून येते माता. असा व्हिडिओ नक्की पहा. कथाकथन चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. बांधवांनो, tuljapur chi tuljabhavani नेपाळच्या राजाची आराध्य देवता आहे. ती कशी, याचंच रहस्य जाणणार आहोत आपण. तर बांधवांनो, कर्नाटक घराण्याचा हरिसिंह नावाचा राजा शेकडो वर्षापूर्वी बिहारच्या चंपारण्याचा राजा होता आणि या राजाचं घराणं दक्षिण भारतातलं होतं. त्याच्या देवघरात आई तुळजाभवानीची मूर्ती होती. आणि पुढे जेव्हा दिल्लीचा सुलतान हियासुद्दीन तुगलक याने हरिसिंह राजाला पराभूत केलं आक्रमण करून, त्याच वेळी हरिसिंह नेपाळला पळाला. राजा घाबरून जाताना त्यानं आपल्या घरातली आई तुळजाभवानीची मूर्ती नेली. त्यावेळेला नेपाळमध्ये रुद्रमल्ल राजाचं राज्य होतं आणि या रुद्रमल्ल राजाला सुंदर अशी एक मुलगी होती, परंतु राजाला मुलगा नव्हता, म्हणजेच नेपाळच्या राजाला वारस नव्हता. आणि त्यावेळी या रुद्रमल्ल राजानं आपला मुलीचा विवाह हरिसिंहचा मुलगा जयपाल सिंग याच्याशी हा विवाह केला. आणि रुद्रमल्ल राजानंतर हरिसिंहाचं जे घराणं आहे ते नेपाळचं नरेश बनलं. घरजावाई झाला आणि नेपाळचा नरेश झाला हा राजाचा मुलगा. वाताहत झालेलं त्याचं राज्य त्याला परत मिळालं हरिसिंहाला. या राजाला वाटलं, बांधवांनो, या राजाची अफाट भक्ती होती आई तुळजाभवानीवर. त्याच्या मनाला वाटू लागलं ही सगळी कृपा आई तुळजाभवानीची आहे. आणि या राजाने निश्चय केला, भक्तपूर म्हणजेच बांधवांनो नेपाळमध्ये आई तुळजाभवानीची जी मूर्ती आहे त्या ठिकाणी प्रतिस्थापना केली या राजानं. सुंदर असं एक मंदिर बनवलं. तेव्हापासून नेपाळच्या राजाची आई तुळजाभवानी झाली कुलस्वामिनी.
पुढे बांधवांनो, नेपाळच्या राजाचा साम्राज्य विस्तार झाला. या घराण्याचे तीन भाग झाले बघा, काठमांडू, भक्तपूर, पाटण अशा तीन राजधान्या त्या ठिकाणी तयार झाल्या. कारण बांधवांनो, या राजाला तीन मुलं होती आणि मल्ल राजानं आई तुळजाभवानी आपल्या प्रत्येक राज्यात विराजमान केली. इसवी सन 1567 साली महेंद्र मल्ल राजानं काठमांडू या ठिकाणी सुंदर असं मंदिर बांधलं आणि याच्यानंतर 1667 साली श्रीनिवास मल्ल याने भक्तपूर या ठिकाणी मंदिर बांधलं. 1736 साली विष्णू मल्लाने पाटण या ठिकाणी भव्य असं मंदिर बांधलं. अशा प्रकारे बांधवांनो, या नेपाळमध्ये आई तुळजाभवानीची तीन मंदिरं बांधली गेली. नेपाळी भाषेत तुळजाभवानी मातेला देगू तलेजू भवानी असं म्हणतात. या मल्ल राजानं बांधलेली तुळजाभवानीचं मंदिर बांधवांनो, या मंदिराचं जे बांधकाम आहे ते नेवाळी बांधकाम शैलीचं उदाहरण आहे. उतरतं छप्पर आणि पॅगोडा स्टाईल सारखी मंदिर आहेत. देगू तलेजू भवानी मंदिराच्या बाजूला बांधवांनो राजाचा भव्य असा राजवाडा आजही त्या ठिकाणी पाहावयास मिळतो आणि या मंदिराच्या परिसराला दरबार चौक असं म्हटलं जातं. तर बांधवांनो, नेपाळच्या राजाचा वंशावळीचा जर उल्लेख केला तर बांधवांनो, हा उल्लेख आजही ग्रंथात सापडतो पुरावा. राजा कोकण देशातून आल्याचा उल्लेख आहे. तर बांधवांनो, सोलापुरात चंद्रभागा तीरी त्याचं राज्य होतं आणि तेथून ही मंडळी उत्तरेस गेली आणि आजही बांधवांनो तुळजाभवानीची जशी पूजा केली जाते तुळजापुरात, तशीच पूजा बांधवांनो नेपाळमध्ये सुद्धा आई तुळजाभवानीची होती. त्याच प्रकारे जसं की तुळजापुरातल्या सेवेकरांना 16 सेवेकरी म्हटलं जातं, त्याचप्रमाणे तेथे सोई काष्ट असं म्हटलं जातं. बांधवांनो, नेपाळमध्ये आई तुळजाभवानीची पूजा करण्यासाठी महाराष्ट्रातून शेकडो पुजारी त्या ठिकाणी गेलेत बघा. हिंदू आहेत, मराठा आहेत पुजारी. तर बांधवांनो, शेवटचे हिंदू राजे म्हणणारे विलीन झाले नेपाळमध्ये. बांधवांनो, राजघराणे कुठेही जरी गेलं तर एक कुलदैवत हे त्यांच्या सोबत असतं, कुलमाता त्यांच्याबरोबर असती आणि मातेचा आशीर्वाद त्यांच्यावर असतो. तर बांधवांनो, अशा प्रकारे महाराष्ट्राची कुलस्वामिनी नेपाळच्या राजाची कुलमाता झाली. बांधवांनो, नेपाळ हा भाग आपल्याच भारताचा, सगळेच हिंदू तिथे. तर बांधवांनो, आपण महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, आपल्या कुलमातेला कधीही विसरू नका. कुलमातेची सेवा करा. आधिमाया शक्ती हो, भक्ताला त्वरित धावून येते म्हणून त्वरिता म्हटलं जातं. तर बांधवांनो, अशी ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना, आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून आई तुळजाभवानीचा उदो उदो असे एक कमेंट नक्की द्यावं. जय हिंद, जय भारत.